विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर अक्षर समूहाची मालिका किंवा अक्षर मालिका या घटकावर आधारित हा प्रश्न आहे, जिथं आपल्याला अक्षर समूह दिले आहेत C D E I J K N O P आणि चौथा अक्षर समूह कोणता विचारलेला आहे, प्रश्न विचारलेला आहे. त्यासाठी आपण ABCD बघूया आणि प्रत्येक अक्षर समूहातील क्रमांक आणि अक्षर बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रत्येक अक्षर समूहातलं पहिल्या अक्षराचे क्रम बघूया. सीचा क्रम आपल्याला 3 आहे, त्याच्यानंतर आयचा क्रम आपल्याकडं 9 आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं पहिलं अक्षर एन आहे ज्याचा क्रमांक 14 आहे. यांचं नीट निरीक्षण करूया आपण. या दोन्हीमध्ये 6चा अंतर आहे, या दोन्हीमध्ये 5चा अंतर आहे, म्हणजे पुढचं अंतर हे 4चं असणार आहे. 14 आणि 4 18 नंबरचं अक्षर कोणतं आहे तर आर आहे. म्हणजे आपल्या उत्तराच्या अक्षरसमूहातलं पहिलं अक्षर आर असू शकतं आणि एकच पर्याय तसा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा बरोबर असू शकतो. पण आपण पुढच्या अक्षरसमूहाचं सुद्धा बघूया. प्रत्येक अक्षरसमूहातलं 2 नंबरच्या अक्षराचे क्रम लिहूया. डीचा क्रमांक 4 आहे, त्याच्यानंतर जेचा क्रमांक 10 आहे आणि त्याच्यानंतर ओचा क्रमांक 15 आहे. हा क्रम जरी बघितला तर इथं पण 6चं अंतर आहे, इथं 5चं अंतर आहे, म्हणजे पुढचं अंतर हे 4चं असणार आहे. 15पासून 4 म्हणजे 19, 19 नंबरला एस आहे. म्हणजे उत्तरात पहिलं अक्षर आपण आर म्हणलो होतो, दुसरं अक्षर एस असणार आहे. तिसरं अक्षर बघूया. प्रत्येक ठिकाणचं तिसरं अक्षर ईचा नंबर 5 आहे, केचा नंबर 11 आहे आणि पीचा नंबर 16 आहे. 5 आणि 6 11, इथं 6चं अंतर आहे, 11 आणि 5 16, इथं 5चं अंतर आहे, म्हणजे अंतर 6 5 4 6 5 4 या फॉर्म्युलेला आहे. अंतर 6 5 4 म्हणजे तिसरं अक्षर पुढचं 16पासून 4च्या फरकाने म्हणजे 20 नंबरचं असणार आहे. 20 नंबरला आपल्याकडे आहे टी, जे की आपण मगा म्हणल्याप्रमाणे RST पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे.